नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत मटकी भिजवून त्याला मोड कसे आणले जातात याची पद्धत शेअर करणार आहे. बऱ्याच जणांना माहीतही असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांना या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. तर आता ही मटकी तुम्ही पाहू शकता, मी इथे स्वच्छ करून घेतलेली आहे. यामध्ये खडा, माती, गाळ काहीही ठेवलेलं नाही आहे, व्यवस्थित साफ करून घेतली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पाणी लगेच भिजत नाही ठेवायचं, हे मी मटकी धुण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. साधारण 1 ते 2 पाण्याने मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातलं काही केमिकल कचरा असेल तर तो पण निघून जाईल. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी मटकीतलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये मटकी जवळजवळ अर्धी बुडेल इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मटकी व्यवस्थित त्यामध्ये बुडेल इतकं पाणी मी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर ही मटकी किमान 8 ते 10 तास पाण्यामध्ये राहील याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही शक्यतो रात्री भिजवून ठेवलीत तरी हरकत नाही. आता यावर झाकण ठेवूयात. साधारण एक 10 तासानंतर यावरचं झाकण काढून पाहिलं तर तुम्ही पाहू शकता ही मटकी छानपैकी भिजलेली आहे. मटकी भिजल्यानंतर त्याची क्वांटिटीसुद्धा थोडीशी जास्त होते. तुम्ही बघू शकता इथे क्वांटिटीही वाढली आहे आणि पहा ह्याचे दाणे कसे टम्म फुगलेले आहेत. बिलकुल कुठेही कच्ची लागत नाही किंवा खाली त्याची कचकच जी असते, काही काही बिया कच्च्या राहतात, तसंही काही राहिलेलं नाही. या मटकीमधलं पाणी तुम्हाला काढून टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे पाणी मी एका चाळणीच्या साहाय्याने पूर्ण मटकी गाळून घेतलेली आहे. त्यातलं पाणी बाजूला काढून टाकलेलं आहे. संपूर्ण पाणी निथळून झाल्यावर ही मटकी मी थोडीशी अशी पसरवून घेते आहे. कोणी कोणी ही मटकी कापडात बांधतं, पण मला कापडात बांधलेलं खरंच आवडत नाही. त्याला एक वेगळाच वास येतो. कापडातही मोड छान येतात, पण वास येतो त्यामुळे मी कापडात बांधत नाही. मी अशी चाळणीमध्ये पसरवून टाकते, जेणेकरून मटकीला कसलाही उबट वास वगैरे येत नाही. मी या चाळणीच्या खाली एक काचेचं बाऊल असं ठेवलेलं आहे, जेणेकरून चाळण ही हवेशीर राहील आणि व्यवस्थित मोड येतील. आता ही मटकी आपल्याला झाकून ठेवायची आहे. साधारण 5 ते 6 तासासाठी हे झाकण असंच ठेवायचे. 5 ते 6 तासामध्ये मटकीला आरामात मोड येतात. संध्याकाळी मी हे मटकीचं झाकण तुम्हाला खोलून दाखवते. तुम्ही बघू शकता याला छान छोटे छोटे मोड आलेले आहेत. तुम्हाला ही मटकी मी अगदी जवळून दाखवते. हे पहा, याला छोटे छोटे अंकुर फुटलेले आहेत, मस्त छोटे मोड आलेले आहेत. मला मटकीच्या भाजीला एवढेच मोड आवडतात. तुम्हाला जर मोठ्या मोडाची मटकी हवी असेल तर तुम्ही आणखी 3 ते 4 तास थांबू शकता. 3 ते 4 तासामध्ये आरामात याचे मोड आणखी थोडे मोठे होतात. तर माझा हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.